अवधू चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थक सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत श्रावण सोमवारची जीवतीची पूजा कशी करावी कोणी करावी आणि ती का बरं करावी या संदर्भातलीच आज माहिती आहे उत्तर मिळते सगळ्यात आधी श्रावण शुक्रवारी आपल्याला जीवतीची पूजा करायची असते ज्याला आपण जरा जिवंतिका असं म्हणतो जीवतीची पूजा आपल्या मुलासाठी करायची असते मुलाला नेहमी सुख समृद्धी आयु आरोग्य दीर्घायुषी प्राप्त होतात कधी दुःख येऊ नये म्हणून प्रत्येक आपल्या सेवा असते आता ही श्रावण शुक्रवारी म्हणजे ही ही जी सेवा आहे किंवा ही जी पूजा आहे ही फक्त श्रावण महिन्यातच करायची असते आणि ही पूजा करत असताना काय काय करायचं आहे त्याबद्दलची माहिती आहे सगळ्यात आधी यंदा दोन हजार पंचवीस मध्ये पहिला श्रावणी सोमवार अगदी श्रावण महिन्याचा जो पहिला दिवस आहे त्याच दिवशी पहिला श्रावणी सोमवार आहे म्हणजेच पंचवीस जुलैला पहिला श्रावणी सोमवार आहे दुसरा श्रावणी सोमवार हा एक एक तारखेला आहे म्हणजे एक ऑगस्टला आहे तिसरा श्रावणी सोमवार हा आठ तारखेला आहे चौथा श्रावणी सोमवार हा पंधरा तारखेला आणि बावीस तारखेला अमावस्या असेल मग आता तुम्हाला हे काय करायचं आहे बघा तर तुम्हाला ह्या ज्या श्रावण महिन्याचे थोडे का शुक्रवार आहेत चार किंवा पाच याच्यात तुम्हाला सेवा करायची आहे बघा प्रत्येक आईला जसं आपण आई होतो तेव्हा त्याच्यानंतर आपण कधी आपला विचार करत नाही आपण फक्त मुलाबाळांचा विचार करत असतो की माझ्या मुलाला नेहमी सुख मिळावं त्याला ह्या दुःखाचा किंवा त्रासाचा किंवा आपण जे भोगला आहे आपण हे म्हणत असतो की मी जो त्रास काढला आहे तो तु मी तुझ्यापर्यंत कधी येऊ येऊ देणार नाही म्हणून आपल्याला लहान बाळ असेल अगदी तुमचं कॉलेजला जातो डिग्री डिप्लोमाला आहे लहान बाळ आहे त्याच्यासाठी त्याच्या सौख्यासाठी त्याच्या दीर्घायुष्यासाठी आपल्याला जरा जिवंतिकेची पूजा करायची असते सगळ्यात महत्वाचं आमच्या घरात ही पूजा कधी केलेली नाही आहे मग आम्ही केली तर चालतं का बघा जेव्हा आपण नाग नरसोबा लावतो त्या नाग नरसोबा मध्ये जरा जिवंतिकेचा फोटो असतो आणि आपल्याला त्याच्याबद्दल काहीच माहिती नसतं तर त्याच्याबद्दलची माहिती आहे जर तुमच्या घरात करत नसेल तरी सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता आणि करावी असं काही वाईट होणार नाही लहान बाळांची देवी आहे तर आपल्या मुलांचं संरक्षण व्हावं आता काही मी प्रेग्नेंट आहे जरी तुम्ही प्रेग्नेंट असाल तरी पण तुम्हाला जर पहिलं बाळ असेल तर तुम्ही त्याच्यासाठी ही सेवा करू शकता काहीच नाही एकदम साधी सोपी सेवा आहे जी दर शुक्रवारी तुम्हाला करायची सकाळी करा किंवा संध्याकाळी केली तरी चालेल कारण ज्या दिव्याने आपण जरा जीवन पूजा करत असतो त्याच दिव्याने आपल्याला आपल्या मुलांचं पण औषध करायचं असतं आता औषध करताना मुलं जेव्हा करत असेल तेव्हा तुम्ही पूजा करा पण बऱ्याच वेळा ती आमची मुलं बाहेर गाडी आहेत मग अशा वेळेस काय करायचं ते पण तुम्हाला सांगणार आहे म्हणून व्हिडिओ सगळ्या बघा एक फोटो ठेवला आहे हा फोटो आपण ज्याला आपण नाग नरसोबा म्हणतो प्रत्येक गावात वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातं तर हा नाग नर नरसोबा आहे इतले वर्चा फोड, तर इथले जो वरचा दोन नंबरचा फोटो आहे तिथे नागाची पूजा केली जाते आणि मधला जो फोटो फोटो आहे तर त्या जरा जीव की तसं बघायला गेलं तर जीवतीची पूजा करायची असते आणि जीवती ही लहान मुलांची देवी मानली जाते आपल्या लहान मुलांचं संरक्षण व्हावं त्याला नेहमी सुख समृद्धी आयु आरोग्य त्याला भेटावं म्हणून ही आपल्याला श्रावण शुक्रवारी करायची असते पूजा आता बऱ्याच वेळा अशा कमेंट्स येतील की ताई आमचे मुलं मोठी आहेत तुम्ही आई आहात हे महत्वाचं आहे तुमचे मुलं लहान असो किंवा मोठे असो अगदी ते कॉलेजला जाणारे असेल किंवा त्यांचे लग्न जरी झालं असेल तरी सुद्धा ही तुम्हाला पूजा करायची असते आता हे किती वर्ष करायचं असतं तर ही श्रावणात दरवर्षी आपल्याला करायचं असतं आणि ह्या वर्षी जसं तुम्हाला मी सांगितलं की श्रावणातचे चार शुक्रवार आहेत चारही शुक्रवारी संध्याकाळी ही पूजा करायची असते हा फोटो आणायचा त्याच्यासमोर गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची तर गणपती बाप्पाला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायच्या त्याच्याबरोबर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य गणपती बाप्पांना दाखवायचा आणि त्याच्या समोर ह्या ज्या जीवती आहे यांना पण आपल्याला हळद कुंकू अक्षर अर्पण करून घ्यायची आहे आणि नैवेद्य वगैरे दाखवायचा आहे ही सगळी पूजा करताना एक मंत्र म्हणायचा आहे तो तुम्हाला सांगते जरे जिवंतिके देवी बालयुक्ते प्रमोदिनी रक्षाव्रते महाशक्ती पूर्ण कामे नमस्तुते हा मंत्र तुम्हाला म्हणजे हा श्लोक तुम्हाला म्हणायचा आहे संपूर्ण पूजा होईपर्यंत अगदी एकदा म्हटला तरी चालेल त्याच्याचबरोबर कापसाच्या वस्त्रांची माळ परिधान करायची आहे आपल्याला देवीला नंतर दुर्वा फुले आघाड्याची माळ आपल्याला देवीला अर्पण करायची आहे आणि हे दर शुक्रवारी करायचं आहे ज्यांना मांडणी करणं शक्य होणार नाही त्यांनी देवघरासमोर हा फोटो चिटकवला तरी चालेल आणि हा फोटो अमावस्याच्या आदल्या दिवशी काढायचा असतो त्याच्या संदर्भातली नक्कीच माहिती मी शेअर करेल आता फक्त हा देवघराच्या जवळपास तुम्हाला हा चिटकवायचा आहे आणि रोज आघाड्याची माळ आणि वस्त्राची माळ आपल्याला देवांना रोज नाही दर शुक्रवारी आपल्याला आघाड्याची माळा देवीला अर्पण करायची असते आणि दर रोज म्हणजे प्रत्येक शुक्रवारी आपल्याला आपल्या मुलांची सुद्धा पूजा करायची असते आणि ह्या देवीची सुद्धा आरती करायची असते तिची सुद्धा पूजा करायची असते श्रावणातल्या शुक्रवारी आता तुम्ही म्हणाल ताई आम्ही विधवा आहे सवाशणी आहे तर लक्षात घ्या तुम्ही आई आहात विधवा आणि सवाशणी याच्यात कधी भेदभाव करू नका तुम्ही सगळ्याजणी या सेवा करू शकता तर बघा इथे मी ना ही जी माळ आहे तर याला ना आघाड्याची माळ म्हणता आणि ही वस्त्राची माळ आहे तर ही माळ आपल्याला देवीला अर्पण करून घ्यायची आहे आता ही पूजा आपल्याला शुक्रवारी संध्याकाळी मांडायची असते लक्षात घ्या ही शुक्रवारी संध्याकाळी मांडायची दा आहे आता ही पूजा मांडल्यावर आपण देवीची आरती करायची आहे जीवतीची आरती किंवा तुम्हाला माता लक्ष्मीची आरती येत असेल तर ती पण तुम्ही आरती करू शकता त्याच्या आधी आपल्याला नैवेद्य अर्पण करायचं आहे तर बघा त्याच्या आधी आपल्याला नैवेद्य अर्पण करायचं आहे तर जीवतींना दर शुक्रवारी तुम्ही गुळ फुटाण्याचा नैवेद्य सुद्धा दाखवू कि शकता किंवा फक्त दूध साखरेचा नैवेद्य तरी चालेल या दोघांपैकी तुम्हाला जो काही नैवेद्य दाखवता येईल तो तुम्ही दाखवू शकता आणि हे तुम्हाला दर शुक्रवारी करायचं आहे तर बघा आपल्याला आपल्याला शुक्रवारी संध्याकाळी ही पूजा करायची असते पहिल्या दिवशी असं करणार आणि आपल्याला जेव्हा आपण माता लक्ष्मीची आरती करणार जीवतीची आरती करणार ज्या ज्या ताटाने आपण आरती केली आहे ज्या दिव्याने आपण आरती केली आहे आरती करता करता तेच आपल्याला आपल्या मुलांवरनं ऑप्शन करायचं आहे आता मी इथे माझ्या मुलीवरनं तुम्हाला ऑप्शन करून दाखवते तर औक्षण करताना सुद्धा हा श्लोक तुम्ही मी तुम्हाला मग सांगितलं तो म्हणायचा आहे मी इथे पण तुम्हाला फ्लॅश होत असेल आणि बऱ्याच ठिकाणी कणकेच्या दिव्यांचं पण ऑप्शन केलं जातं पण आमच्याकडे ज्या दिव्याने आरती केली जाते त्याच दिव्याने ऑप्शन केलं जातं तुम्ही जर नवीन असाल तर तुम्ही सुद्धा त्याच ऑप्शन करा आता सगळ्यात इथे मी तांदूळ ठेवले ताट ठेवले आपण जेव्हा चार शुक्रवार मध्ये एकदा आपल्याला जीवतीची ओटी भरायची आहे बघा इथे मी ओटीचं सामान ठेवले तुम तुमच्याकडे नारळ असेल तुम्ही नारळे भरू शकता खोबऱ्याची वाटी असेल तर खोबऱ्याच्या वाटीने तुम्ही ओटी भरू शकता आता बऱ्याच वेळा असं होतं काही घरात नाग नरसोबेचा फोटो हा नागपंचमीला लावला जातो काही घरात असं असतं की नाग नरसोबाचा फोटो ह्या श्रावण महिन्यातला पहिल्याच शुक्रवारी येतो आणि काही काही वेळा असं होतं की शुक्रवार आणि नागपंचमी एकाच दिवशी आलेली असते मागच्या वर्षी असं होतं की शुक्रवार आणि नागपंचमी एकाच दिवशी होती आता काय होत ना ताई आमच्या घरात नाग नरसोबालाच म्हणजे नागपंचमीलाच नाग नरसोबा लावला जातो मग पहिला शुक्रवार तर आमच्याकडनं मिस होऊन जाईल बघा आता आपण कितीही ठरवलं तरी घरातल्या आपल्याला लागते जर तुमच्याकडे असं असेल तर तुम्हाला काय करायचं आहे जेव्हा दुसरा जो काही आहे तर तेव्हा तुमच्या घरात ऑलरेडी नाग नरसोबा लावलेला असेल त्याच्यानंतर तुम्ही नंतरचे जे काही तीन शुक्रवार येणार आहे कारण हा जो नाग नरसोबा आहे जो आता बघा काही ठिकाणी असं असतं की किंवा पोळा आला म्हणजे श्रावणी अमावस्येच्याच दिवशी तो तुम्हाला काढायचा असतो अगदी सकाळी उठल्या उठल्या घरातल्या तो नाग नवसुब बघायचा नसतो असं म्हटलं जात मग तुम्हाला अगदी तीन शुक्रवार मिळणार आहे किंवा ज्यांच्या घरात पद्धत नाही आहे किंवा काही मला नव्याने आहे आणि तुम्ही करू शकता घरात कुठे वादविवाद न होता जर तुम्ही करू शकता तर अर्थात तुम्ही लवकर तुम्ही श्रावणी शुक्रवारी तो फोटो आणावा त्याला आपण नाग नारसुबा म्हणतो आणि तो तुम्ही घराच्या भीतीला शिकून देऊ देऊन देऊ शकता किंवा लॅमिनेशन करून देऊ शकता आणि नंतर त्याचं काय करायचं ते मी तुम्हाला कधीतरी म्हणजे जेव्हा श्रावण महिना संपेल तेव्हा मी तुम्हाला सांगेन तर ह्या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे जसं मी तुम्हाला सांगितलं की बघा आता माझा मुलगा किंवा माझी मुलगी शिकण्यासाठी परगावी आहे किंवा तुम्ही त्याला हॉस्टेलला टाकला मग अशा वेळेस काय करावं तर बघा अशा वेळेस काय करायचं आहे जेव्हा तुम्ही जराशिवर्टिकेची पूजा करत असतात ती पूजा करून झाल्यावर चारही दिशेला आपल्याला ओवाळायचं आहे त्याच ताटाने चारही दिशेला आपल्याला ओवाळायचं आहे एक दोन तीन चार चारही दिशेला तुम्हाला ओवाळायचं आहे आणि असंच म्हणत करायचं की मी माझ्या करायला माझा मुलगा माझी मुलगी यांना मी आहे ताई आमची मुलं परदेशात आहे तरी सुद्धा चारही दिशेला तुम्हाला औक्षण करायचं आहे आणि प्रत्येक दिशेला तांदूळ टाकायचे आहे ज्या पद्धतीने आपण मुलांचं औक्षण केल्यावर त्यांच्या के डोक्यावर तांदूळ टाकू ना त्या पद्धतीने थोडेसे म्हणजे चारही बाजूला तुम्हाला तांदूळ टाकायचे की थोडक्यात काय की आपण आपल्या मुलांची पूजा केली आहे चारही दिशेला म्हणजेच त्यांच्यापर्यंत ती जाते अगदी तुमची मुलं जर घरात असेल तुमच्या जवळपास असेल अगदी तुम्ही करू शकता ताई आता जरा जिवंतिका ही लहान मुलांची देवी आहे मग आमची मुलं मोठी आहे आईसाठी प्रत्येक बाळ हे बाळ असतं मग तो अगदी कॉलेजला गेला आहे किंवा अजून तो जॉब करत आहे तरी पण आपण त्याला लेखूच असतं ते आपलं मग ते तुम्ही छोटं असल किंवा ते मोठं असतं तरी सुद्धा तुम्ही करू शकता जरा जिवंतिकेची पूजा खूप सुंदर आहे आणि ती फक्त आणि फक्त श्रावण महिन्यातच केली जाते म्हणून प्रत्येक आईने आपल्या मुलासाठी करा काही मी प्रेग्नेंट आहे तू आता प्रेग्नेंट बायकांनी आतल्या सर्वासाठी किंवा आतल्या बाळासाठी से सेवा करायची गरज नाही जेव्हा जेव्हा ते बाळ बाहेर येईल तेव्हा करू शकता अगदी माझं बाळ तीन महिन्याचा आहे चार महिन्याचा आहे तरीही तुम्ही सेवा करू शकता कुठलीच अडचण आहे किंवा सेवा म्हटलं तर काय तो एक मंत्र म्हणायचा आहे आणि जराशी वस्ती केलं खूप वर्षा अर्पण करायचे आता श्रावण महिन्यात बऱ्याच ठिकाणी तुम्ही बघितलं असेल की शुक्रवारी आपण एक सवाष्णी जीव घालत असतो जसं मी तुम्हाला सांगितलं की जेव्हा सवाष्णी जीव घालतो आपण तेव्हा ती कोणी पण सभागणी तिला आता या श्रावण शुक्रवारी सेपरेट मांडणी करायची गरज नाही जिथे तुम्ही जिथे तुम्ही ला हे लावलेलं आहे नागरुन तिथेच तुम्हाला फक्त हळद मुख्यक्षा लावायची गुळ फोगण्याचा नैवृत्त दाखवतोय आपल्या गुळाचाळीचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि तो नैवेद्य दाखवल्यावर सगळ्यांनी तो ग्रहण करा ग्रहण करून झाल्यावर कुठल्याही शुक्रवारी तुम्ही पहिल्या शुक्रवारी या दुसऱ्या या तिसऱ्या या चौदा या चार शुक्रवारपैकी कुठल्याही शुक्रवारी तुम्हाला एक सभाणी जेव घालायची असेल जरा जीवंतीच्या नावाची आता सवाशिनी जीव घालण्याला काही पण वरण भात भाजी पुरी करू शकता अगदी तरी आम्ही नोकरी करतो आम्हाला शक्य होत नाही मग अशा एखाद्या स्त्रीला बोल स्त्रीला बोलवा दूध द्या फळ द्या अकरा रुपये दक्षिणा द्या या पद्धतीने तुम्ही करू शकता सवाश्ण जोगाची तर उत्तम आणि जी कोणी सवाष्ण जेवण आहे तिला सुद्धा तो फुटाणे आणि गुळाचा थोडासा नैवेद्य द्यावा आणि अगदी कोणीतरी आला आहे स्त्री आली आहे तुमच्या घरात शुक्रवारची जर नजर आली तरी पण तुम्ही तिला बोलवा आणि तिला गुळ आणि फुटाण्याचा नैवेद्य द्या कुठलाही फळ द्या आणि दूध दिलं तरी जाईल त्या त्या स्त्रीची कुठल्याही आता चारही शुक्रवारी नाही आणि सगळ्यात महत्वाचं बऱ्याच बायका आता लक्ष्मीची व्रत करणार आहे आता हे चारही शुक्रवार तुम्हाला उपवास करणं शक्य असेल तर तुम्ही मुलांच्या नावाने उपवास करू शकता नाही शक्य होत तर फक्त पूजा केली तरी चालते आणि जे लोक ज्या महिला वैभवलक्ष्मीची व्रत करणार आहेत तर त्यांचा जरा जिवंतिकेची सुद्धा पूजा करते म्हणजे तो सुद्धा तुमचा एक उपवास होतो आणि त्याच्याबरोबर वैभव लक्ष्मीचे सुद्धा उपवास घडता तर, उपवास तर, तर तो उपवास करणं शक्य असेल तर आवर्जून करावं नसेल शक्य लहान बाळावे कारण सोमवार असतो आपला मग काही महिला शनिवार पण धरला नाही म्हणजे गुरुवार पण चालतो तर एवढंच त्रास करून घेण्यापेक्षा फक्त पूजा क्षेत्र आणि ज्यांच्या घरात नेहमी श्रावण शुक्रवार मुलांसाठी काही ठिकाणी धरता काही ठिकाणी शनिवार आपल्या भावासाठी धरल्या जातात तुमच्याकडे जशी मदत असेल तरी तसं तुम्ही करावं आता जिथे आघाड्याची माळ घातली आहे काही ठिकाणी असं असतं की नागपंचमीला आपण आघाडा घालतो म्हणजे नागपंचमीला तुम्ही फोटो लावतो आणि प्रत्येक शनिवारी आघाड्याची माळ जाते तुमच्याकडे जर शनिवारी आघाड्याची माळ घालायची पदत असेल तर ती आघाड्याची माळ तुम्ही शनिवारी घालू शकता फक्त शुक्रवारी जरा देवीची हळद कुंकू लावून पूजा करायची जो काही मंत्र सांगितला आहे तो मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे मंत्र म्हणून झाल्यावर आरती करायची शक्य असेल तर तुम्ही आरती करू शकता आणि त्याच आरतीने ज्या ताटाने आपण देवीचं औक्षण करणार आहोत त्याच दिव्याने आपल्याला आपल्या लेकरावरांचं पण औक्षण करायचंय लगेच आता माझ्यासमोर मी फोटो ठेवला आहे तर मी आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं तर मग देवीचं ऑप्शन झालं की त्याच त्याच ताटाने आपल्याला आपल्या मुलांचं पण करायचंय मग जेव्हा तुमची मुलं घरात असतील तेव्हा तुम्ही ही पूजा करू शकता खूप सुंदर आहे प्रत्येक आईने आपल्या मुलासाठी करावी ताई मी सवाशनी आहे आणि मी विधवा आहे त्याचे पलीकडे पण तुम्ही आई आहे म्हणून ही बिंदास तुम्ही सेवा करू शकता प्रत्येक स्त्री प्रत्येक सेवा करू शकते कधी स्वतःला कमी लेखायचं नाही की मग मी कुंकुमार्चन करू का आणि मी रुद्राभिषेक करू का मी भाड्याच्या घरात आहे तुम्ही स्वतःच घर असो भाड्याचं घर असो तुम्हाला सेवा करायला लग कुठलंही बंधन नाही आहे ठीक आहे तर आजच्यासाठी फक्त फक्त इतकं झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि असं व्हिडिओ जे सांगू ते असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा भेटूया परत अशाच एकपर्यंत श्री स्वामी समर्थ